सध्याचा का छोटा वाढला, त्याचं नियोजन आम्ही आता लावतोय. आता बघू काय होतं काय नाही. उद्या संध्याकाळी आम्ही वाटप करणार आहे सगळे मित्रमंडळ.
स्वाद घेण्यासाठी अवश्य लवकर या.
फोन हा तुमच्या पप्पाचा फोन आलेला आहे आता. त्याच्या वडिलांना खूप घाबरतो तो.
मग धाक पाहिजे नाही करते आता.
एवढा बोलून दाख बरं कानात जाऊन.
रस प्यायला चाललो सर्व मित्रमंडळी.
पुढल्या हप्ता रविवारी
रस रस प्यायला चाललो, बघू शकता तुम्ही. या आहे आमची टीम, हे आमचे सत्यम भाऊ.
अजून पुढं आमचे चार जण आहे.
अजून पुढे आमचे चार जण आहे. हे झाला का?
पडत होता आम्ही डायरेक्ट. काय भाऊ नशीब आमचं पुन्हा उभी झाली ती गाडी. नाही तुझ्या पोराला काय म्हणला असतो, काय सांगितलं असतो भाऊ. त्याच्या मामाची गाडी त्याची बी नव्हती ती, त्याच्या मामाची गाडी होती भाऊ.
अरे इथं घे ना म्हणा भाऊ, आला रस प्याला.
आयला
काही काढलं होतं ना रे, लांब गाडी पळवली.
एवढी क्लॅरिटी कसं काय?
हा
ब्लॉगरचा फोन आहे. ब्लॉगर ब्लॉगर आम्ही आता रस प्यायला आलेलो आहोत. थोड्या वेळाने आम्ही वाढदिवसाला जाणार आहे. तुम्हाला तिकडचा पण आम्ही ब्लॉग मधून दाखवू आता.
ठीक आहे.
ते जाऊ दे सोडा.
अरे थंड कसं काय? बिना बरफ नव्हता का? का बिना बरफ आहे का? थंड आहे रे, काही गरज नाही बर्फाची, घे.
चांगला आहे, थंड आहे, एक नंबर आहे.
बर्फ पाहिला
बर्थडे साठी बुके इथून आम्ही घेतो आता. हे घे घे बारीकवाले घेतले. आता आम्ही चाललो नगरसेवकाच्या मुलाच्या बर्थडेला. तिथं गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो, बघू शकता तुम्ही तिथे गेल्यानंतर व्हिडिओ आमचा.
गिड्डे करून आता आलो घरी. हे बघा, आता मी टाकी माझा ठेवणार आहे. इतकं काम झालं, बघू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.